उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद, दरवर्षीप्रमाणे मामाच्या गावी जाण्याची चाहूल, शेवटी गावी पोहोचल्यावर केलेला जल्लोष आणि मामांनी देखील बँडच्या गजरात केलेले भाच्यांचे जंगी स्वागत, मुलांचे भरभरून झालेले कौडकौतुक अशा निरागस चेहऱ्यावरील हास्याने भारलेल्या वातावरणात फुगे, टोप्या आणि चॉकलेट देऊन भाचे मंडळींचे स्वागत झाले. शुक्रवार पेठेतील सेवा मित्र मंडळ ट्रस्टच्या वतीने विविध संस्थांमधील वंचित विशेष मुलांसाठी मामाच्या गावची सफर हा अनोखा उपक्रम राबवला जात आहे. उपक्रमाच्या पहिल्या दिवशी पद्मभूषण प्राप्त दिग्दर्शक राजदत्त, क्षिप्रमंडळीचे सुधीर काळकर यांनी मुलांचे स्वागत केले. कीर्तनकार चारुदत्त आफळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आनंद सराफ, भक्ती मायाळू, पराग ठाकूर, हेमंत मावळे, डॉक्टर मिलिंद भोई, शिरीष मोहिते, अध्यक्ष गणेश सांगळे, अमर लांडे, सचिन ससाने, विक्रांत मोहिते, उमेश कांबळे, मीत नानावटी, नमन कांबळे, यश सावंत, साहिल आंबेडकर, स्वाती महाले, माधवी महाले, दर्शनी ससाने, पराग शिंदे यावेळी उपस्थित होते. शुक्रवार पेठेतील सेवा मित्रमंडळ चौकात 7 ते 12 मे पर्यंत हा उपक्रम होणार आहे. भाचे मंडळींच्या जंगी स्वागतानंतर नाचरे मोरा झिंगाटच्या तालावर मुले मनसोक्त नाचली. उंट आणि घोड्यावरून तसेच बग्गीतून रपेट मारत चॉकलेट खाण्याचा आनंदही त्यांनी लुटला. मनसोक्त हसणारी, दंगा करणारी मुले पाहणे हा उपस्थितांसाठी देखील आनंदाचा क्षण होता. राजादत्त म्हणाले, मामाच्या गावची सफर या उपक्रमाच्या निमित्ताने अकल्पित आनंद मिळाला आहे. मागील 25 वर्षापासून सातत्याने हा उपक्रम राबवला जात आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. समाजाच्या माणसाच्या जीवनातील दुःख कमी करण्याचा प्रयत्न आहे. ही गोष्ट साधी आहे तितकीच महत्त्वाची देखील आहे. पुण्यातील आपलं घर, संतुलन पाषाण, श्रीवत्स, वंचित विकास, बचपन वर्ल्ड फोरम, माहेर, संकल्प वसतिगृह, पारधी समाज विकास संस्था, ममता फाउंडेशन, संस्कार विद्यार्थी गृह, राशीन आदी संस्थातील मुले यामध्ये सहभागी झाली आहेत.